नमस्कार लेखक मित्रमैत्रिणींनो, मी author Sangieta Devkar आणि माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण एका कथेस्पर्धेची माहिती घेणार आहोत. तर साहित्य भारती कोकण प्रांतातर्फे या कथास्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत आणि विशेष म्हणजे मराठी आणि हिंदी या दोन भाषांमध्ये तुम्ही कथा लिहू शकता. तर अखिल भारतीय साहित्य परिषद पुरस्कृत साहित्य भारती कोकण प्रांतातर्फे मराठी आणि हिंदी कथास्पर्धा ह्या आयोजित करण्यात आलेल्या आहेत. तर विषय कसा आहे बघा, तो कोकण विभागात राहणाऱ्या लेखकांसाठी कुटुंब व्यवस्थेचे महत्त्व अधोरेखित करणाऱ्या कथा लिहायच्या आहेत. म्हणजेच जे जे कोकण विभागात राहतात किंवा जे सर्वांसाठीची स्पर्धा खुली आहे, पण कुटुंब संस्थेचे महत्त्व काय आहे हे अधोरेखित करणाऱ्या तुमच्या कथा असल्या पाहिजेत. म्हणजेच फॅमिली, कुटुंब व्यवस्था, नातेसंबंध हा प्रमुख विषय आहे की ज्याच्यावर तुम्ही फोकस करून ती कथा लिहायची आहे. आणि या कथेसाठी त्यांनी <clears throat> चार गट असे पाडलेले आहेत, जे लहान मुलांपासून अगदी ज्येष्ठ नागरिकांपर्यंत हे असे गट आहेत. जसे की आता पहिला गट आहे तो आहे 9वी ते 12वीचे विद्यार्थी आहेत. तर ह्या पहिल्या गटमध्ये 9वी ते 12वीचे विद्यार्थी असतील. दुसरा गट आहे त्याच्यामध्ये 13वी ते पदव्युत्तर शिक्षण घेणारे महाविद्यालयीन विद्यार्थी यांचा हा दुसरा गट असेल. तिसरा गट आहे तो वयवर्ष 40पर्यंत, म्हणजेच पदवी शिक्षण आणि त्या पदवीधर असणारे मुलं आणि त्याच्या पुढचे जे 40 वर्षापर्यंतचे नागरिक आहेत त्यांचा हा गट आहे, गट क्रमांक 3. आणि 40 वर्षापेक्षा अधिक जे लेखक असतील ज्येष्ठ नागरिक तर त्यांचा गट आहे हा 4 नंबरचा आहे. तर या 4 गटांसाठी ही कथा स्पर्धा त्यांनी ठेवलेली आहे. तर एका व्यक्तीने एकच कथा पाठवायची आहे. तर कथा ही स्वतःची असावी, या अगोदर कुठेही ती प्रकाशित झालेली नसावी. आणि कथेसाठी त्यांची शब्दसंख्या मर्यादा आहे ती म्हणजे 2000 शब्दांपेक्षा कथा जास्त नसावी आणि कमी नसावी. म्हणजे अगदीच 1000 शब्दापर्यंत नका लिहू, पण 1500 ते 2000 शब्द होतील, 2000 कथेला शब्दाला तुमची कथा संपेल अशी कथा तुम्ही लिहा. तर कमीत कमी 2000 शब्दसंख्या त्यांना हवी आहे. आणि यासाठी फक्त कथाच स्वीकारली जाणार आहेत. या कथा लेखन स्पर्धेसाठी फक्त कथा स्वीकारली जाणारी आहे, लघुकथा ते स्वीकारणार नाही आहेत. लघुकथा जी 300, 350, 400, 600 अशा शब्दांमध्ये असती ती लघुकथा ते स्वीकारणार नाही आहेत. आणि कथेचा मुख्य उद्देश आहे की कुटुंबाच्या महत्त्वावर तो केंद्रित असावा. म्हणजे कुटुंब पद्धती हा तुमचा विषयाचा मेन विषय, तुमचा मेन त्यात फोकस असावा की कुटुंब, नातेसंबंध आणि कुटुंब संस्था.
तर त्यामागे कुटुंबाची परंपरा आणि कुटुंबाचे महत्त्व तुमच्या कथेतून अधोरेखित केले गेले पाहिजेत. आणि कथेसोबत तुम्ही तुमचं नाव, पत्ता, संपर्क क्रमांक, मेल ID, तसेच कथा तुमची स्वतःचीच आहे अशी तुम्ही एक ओळ तिथे लिहायची आहे. म्हणजे ही कथा इतर कोणाची कॉपी केलेली नाही आहे, ही कथा माझी स्वलिखित स्वतःची आहे असं एक तुम्ही प्रमाणपत्र म्हणजेच एका ओळीत ते लिहून द्यायचं आहे. कथेच्या सुरुवातीला लिहा किंवा शेवटी लिहिलं तरी चालेल. तुमचं नाव, पत्ता आणि तुमचा संपर्क क्रमांक, तुमचा मेल IDसुद्धा तिथे लिहायचा आहे. आणि त्यांनी मेल ID दिलेला आहे sahityabharati.konkan@gmail.com. हा मेल मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. त्या मेलवरती तुम्हाला युनिकोडमध्ये, म्हणजे युनिकोड म्हणजे जसं आपण व्हॉट्सअपवर चॅटिंग करतो, जसं आपण सर्वसाधारण मोबाईलमध्ये ज्या फॉन्टमध्ये लिहितो त्याला म्हणतात युनिकोड. तर 31 जानेवारीच्या आत तुम्हाला 31 जानेवारीच्या मध्यरात्री 12 वाजेपर्यंत ही पाठवायची आहे. आणि प्रत्येक गटातून जे 4 गट त्यांनी केलेले आहेत, तर प्रत्येक गटातून प्रत्येकी 3 कथा निवडून त्यांना पारितोषिक देण्यात येईल आणि कथा निकालाचा अंतिम निर्णय हा संपादकांचाच असेल. आणि <clears throat> कथेसाठी बद्दल तुम्हाला अजून अधिक काहीतरी सविस्तर माहिती हवी असेल तर त्यांनी एक 2-3 नंबर दिलेले आहेत की जे मुंबई, रत्नागिरीचे आहेत, रायगडचे आहेत, तर ते नंबरसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि तेथे तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधून अधिक माहिती या स्पर्धेबद्दल जाणून घेऊ शकता. नाहीतर तुम्ही 2000पर्यंत कथा लिहा. कथेचा विषय असेल कुटुंब संस्था आणि कुटुंब संस्थेचे महत्त्व, हाच विषय तुमच्या कथेमध्ये प्रामुख्याने अधोरेखित झाला पाहिजे. 2000 शब्दसंख्या असायला हवी आणि कथा तुम्ही त्यांनी दिलेल्या त्यांच्या मेल IDवर 31 जानेवारीच्या रात्री 12 वाजायच्या आत तुम्ही ही कथा तुम्ही पाठवायची आहे. तरी छान अशी ही कथा स्पर्धेची ही संधी आहे. ज्यांना कथा लिहायला आवडते त्यांनी नक्कीच प्रयत्न करा. आणि माझ्यातले मीच्या ग्रुपतर्फे ज्यांनी लेखन कार्यशाळा केलेली आहे त्यांना नक्कीच या कथा स्पर्धेचा फायदा होईल. कारण आपण कार्यशाळेमध्ये हे शिकलेलो आहोत की 2000 संख्यापर्यंत कथा कशी वाढवायची, 3000पर्यंत संख्या असेल तर आपण कथा कशी विस्तृतपणे वाढवत न्यायची, हे सगळं आपण लेखन कार्यशाळेमध्ये शिकलेलो आहोत. त्यामुळे ज्यांनी लेखन कार्यशाळा केली त्या सदस्यांना 2000पर्यंत कथा लिहायची आणि शब्दसंख्या कशी वाढवायची हे नक्कीच चांगलं त्यांना लिहायला जमणार आहे. आणि माझ्यातली मी हा माझा फेसबुकवरचा ग्रुप आहे, तर त्या ग्रुपतर्फे मी लेखन कार्यशाळा घेत असते. तर मग पुढच्याच फेब्रुवारी महिन्यामध्ये आपली अजून एक लेखन कार्यशाळा होईल, त्याचीसुद्धा सविस्तर माहिती मी इथे तुम्हाला देत जाईन. तर अशाच विविधपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब चॅनलला केलं तरच तुम्हाला पटकन नोटिफिकेशन येईल आणि कोणती माहिती आहे म्हणजे वेळेच्या आत तुम्हाला ती माहिती समजत जाईल स्पर्धेची आणि त्या वेळेच्या आत तुम्हाला पुढे साहित्य पाठवता येईल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे पटकन मी व्हिडिओ टाकल्या टाकल्या तुम्हाला तो लगेचच त्याचं नोटिफिकेशन येत जाईल.
तर अशाच माहितीसह आपण भेटूया आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि खूप सोपा आणि छान असा सगळ्यांच्या आवडीचा विषय आहे कुटुंब पद्धती आणि त्याचे महत्त्व. तर या विषयावरती कथा तुम्ही नक्कीच लिहून पाठवा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.